आगामी हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय तापमान चांगलेच वाढले असून महाविकास आघाडीच्या उमेदवार निवड प्रक्रियेला जोरदार सुरुवात झाली आहे. काँग्रेस कमिटीत माजी आमदार राजू बाबा आवळे यांच्या उपस्थितीत उमेदवारांच्या मुलाखतींचे सत्र अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाले. नगराध्यक्ष पदासाठी एकूण पाच इच्छुक उमेदवारांनी आपली भूमिका मांडली, तर नगरसेवक पदासाठी तब्बल 52 इच्छुकांनी सहभाग नोंदवला. सर्व उमेदवारांनी आपल्या कार्याचा आढावा देत जनतेच्या विकासासाठी आपली बांधिलकी व्यक्त केली. यावेळी माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यासह माजी नगराध्यक्षा अर्चना जानवेकर वहिनी, सचिन बोराडे, गोविंद दरक, प्रकाश खांडेकर, नूर मोहम्मद मुजावर, बाळासाहेब वरुटे, योगेश पाटील, राजू नदाफ, सागर नलवडे, तानाजी चोपडे आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत उमेदवार निवडीसाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. सर्वांनी एकजुटीने आणि विकासाच्या भूमिकेतून निवडणूक लढविण्याचा निर्धार व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या या बैठकीमुळे हातकणंगलेच्या राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध चर्चांना जोर आला आहे. लोकमंच मराठीसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विक्रम केंजळेकर.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.